खरं म्हणजे काल रात्री उशिरा वल्लभ गेल्याची बातमी कानावर आली आणि काळजाचा ठोका चुकला गेले चाळीस वर्ष वल्लभ आणि माझे अतिशय जवळचे संबंध होते वेगवेगळ्या वळणावर वेगवेगळी नाती वेगवेगळे संबंध आमचे अनेक वर्षापासूनचे होते मला आठवतं एकोणीसशे पंच्याऐंशी साली ते जेव्हा आमदार झाले त्यानंतर सत्याऐंशी सालापासून त्यांची आज माझी आजपर्यंत जवळची मैत्री मी दिलीपराव वळशे पाटील बापूसाहेब तिटे मदन बापणा आणि वल्लभ शेटा मी सगळेजण महिन्या पंधरा दिवसातन एकदा मुंबईमध्ये पुण्यामध्ये आमचं भेटणं व्हायचं गप्पा व्हायच्या जेव्हा जेव्हा बाहेर जाण्याची संधी मिळायची पुण्याच्या बाहेर महाराष्ट्राच्या बाहेर पावर झून वल्लभ शेठ बरोबर असायचे इतकी आमची घट्ट मैत्री होती त्यांच्या जाण्यानं खऱ्या अर्थानं आम्हाला सगळ्यांना एक खूप मोठा धक्का बसलेला आहे ते जरी हायत होते हालचाल जरी करत नसले तरी माणसाचं अस्तित्व व्यक्तीचं अस्तित्व हे मनाला कुठंतरी आधार देत असतं तसं त्या कुटुंबाला एक आधार देत होतं पण आता वल्लभ शेठ हयात नाहीत ही कल्पना सहन करू शकत नाही आणि म्हणून त्यांच्या जाण्यानं तालुक्याला पुणे जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला एक खूप मोठं दुःख झालेलं आहे मी माझा परिवार माझं कुटुंब सगळेजण कोलमशेठच्या कुटुंबियांच्या या दुःखामध्ये आम्ही सगळे सहभागी आहोत परमेश्वर त्यांच्या कुटुंबियांना अतुल आणि त्यांचे सगळे बंधू सगळ्यांना हे दुःख सहन करण्याची ताकद देऊ अशीच मी परमेश्वरांनी प्रार्थना करतो धन्यवाद अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आमचा पत्ता कोल्हेमळा रोड नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव अठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विग्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर वर क्लिक करायलाही विसरू नका